आता खाणार आम्ही दोघं मॅगी कोणाला न सांगता. आणि यूट्यूबला व्हिडिओ बघतील आमचे मित्र तर आमच्यावर जळतील, बघत राहा फक्त.
तर हाय गाईज, आज आला आमचं लोचित. तर आम्ही आज दोघेच घरी आहेत, कारण की सगळे आम्हाला टाकून गेलेले आहेत मित्र आमचे. तर आम्ही दर रविवारी जातो बीच हाऊसला. तर आज आम्ही बनवणार आहेत मॅगी, पैसे बचत करणार आहेत. तर बघूया कशी आम्ही मॅगी बनवतात आणि कशी मज्जा करणार आहेत दोघे. चला. तर आम्ही आणले 20 रुपयाची मॅगी, अजून आहे दोन अंडे 12 रुपयाचे आणि एक मॅगी मसाला. तर हे किती झाले फक्त सांगा बरं? 37 रुपये. तर आम्ही रोज म्हणजे आणि तर आता आम्ही बनवणार आहोत मॅगी. तर तुम्हाला मी दाखवतो कसं करतात, तर बघूया. एक कप पाणी टाकलेलं आहे आम्ही. तर आता बघ, चला आता मी ठेवतो आपल्या शेगडीवर, चालू करतो.
खूप भूक लागलाय, वेळा वेळा झाला मॅगी खायला आम्ही. आया, आता खाणार आम्ही दोघं मॅगी कोणाला न सांगता. आणि यूट्यूबला व्हिडिओ बघतील आमचे मित्र तर आमच्यावर जळतील, बघत राहा फक्त.
टोप थोडंसं लहानच घेतलंय, कारण की मला मग नंतर घासायला लागेल ना, म्हणून तो लहानच घेतलाय. नंतर मोठा घेतला तर कोण घासणार? हा लोचित फक्त खायला आलाय इकडे आमच्या घरी, म्हणून मला एकट्यालाच करायला लागेल सगळं. मिनिटानंतर आपली मॅगी वाफून येणार आहे, मग नंतर आपण स्टार्ट करणार आहोत. तर बघा पुढे. तर आता मॅगी वाफलेली आहे, तर थोडंसं पाणी काढून टाकतो मी, मग लवकर येईल. तर एक मॅगीच्या पॅकेटामधला एक टाकतो, एक पॅकेट मसाला. हा मॅगी मसाला आहे, हा मॅगी मसाला. तर आता तो टाकतो मी. तर मी कुक नाही म्हणत, माझं नाव साहिल आहे. तुम्ही व्लॉग बघतात का माझे इन्स्टाला? लोचित, माझ्या इन्स्टा व्लॉग तू तरी बघतो का लोचित?
नाही.
कशाला रे? आवडत नाही तुला माझे व्लॉग?
नाही.
कशाला?
नाही जमत मला बघायला.
लोचित, एक काम आहे तुझ्यासाठी आहे, करू का?
तुला पाहिजे ते पाहिजे का? बोललो का लोचित, पाहिजे का तुला?
नाही.
तुला भूक लागलाय ना?
नाही.
मग राहू दे, जाऊ दे. मग मी देतो होता, याला दाखवलं मी. बुर्जी आहे याच्यात, बुर्जी.
खाणार.
डायरेक्ट खायला लागलेला. घरी तो आलाय जेवून, मला सांगतो मॅगी बनव थोडा साहिल, आपल्याला आज भूक लागली, आपण गेले नाही म्हणत तरी मग खायला लागला. आता बघ कसं खातो, दोन दोन चमची याच्यामध्ये बघू शकता.
Bye bye.
तर आता मॅगी बनवतच आहे मी, मग आम्ही दोघे खायला बसणार आहे. आणि माझे मित्र आहेत बीच हाऊस गँग आमची, ती आज आमच्यावर जडणार आहे, जडणार. हो ना लोचित?
सूरज जय जळणार.
हां, आता अंडे, दोन अंडे तर ते मॅगीमध्ये टाकणार आहे. तर अंडे रोज खाओ अंडे. चलो, तर मला अंडा फोडता नाही तरी मी ट्राय करतो, बघूया कसं अंडा फोडतो मी. बघा बरोबर फोडलंय का? मॅगीचं पॅकेट अजून याच्यात टाकतो मसाला, गरम मसाला.
मॅगी मसाला.
मी फक्त 200 वर ठेवतो, कमी कमी करण्याचे आहे.
आम्ही चाललो थंड घ्यायला, पण हा थंड पित नाही आता त्याचा काय करायचं तो बघेल.
मी थंड पितो.
घ्यायला दुकानात चाललो, पण माझा मित्र कोण भेटला नाही पाहिजे, त्याची भीती आहे मला. थंड पाहिजे, 20 वाला थंड दे. आहे का दुकानात? चल दे लवकर पटकशन. आमची दिया अभ्यास करत आहेत, डॉक्टर टेक्नॉलॉजी अभ्यास. बघू पुढे जाऊन काय करते ती. थंड दे ना दुकानात, थंड दे, चल लवकर पटापट. आता आम्हाला थंड दिलं, पण मस्त काय बोलू शकता तुम्ही दोन या थंड. मित्र मला भेटले नाही आणि मी थंड घेऊन गपचूप पळत आहे. आता आम्ही चाललो मॅगी खाणार. तरी 11:30 वाजले, टेन्शन घ्यायचं नाही कसलं. कोण भेटणार नाही, झोपले असेल जागरण करून.
तर काय आणलेलं आहे रुचितने आमच्या. आता मॅगी पण होईल आता 2 मिनिटामध्ये. काम बाहेर टाकून येतो. बाहेर टाकून ये रुचित.
नाही, खिडकी खोलण्या टाक.
नाही.
अंडा मॅगी बनाया साहिल ने, अंडा मॅगी बनाया साहिल ने.
तर आता आमची मॅगी झालेली आहे, तर मी दाखवतो तुम्हाला.
एकच ह्याच्यात खायचं का दोघे ह्याच्यात? दोन. लोचितला एक डिश द्यायला लागेल. बस ना लोचित तुझ्यासाठी?
ओके.
बस.
हां, दोन बटवारा.
कारण की मला घासायला लागेल, मी लोचित घासणार नाही.
याने मॅगी बनवलंय, त्यामुळे मला बघा केवढीशी दिली आणि बघ किती घेतलंय.
तर मी मॅगी बनवली आहे, बघू शकता तुम्ही. रोजी, तुला कोणती डिश पाहिजे?
लहानवाली.
हा.
लहानवाली.
हा, चालेल. चला, आता आपण बसू मस्त, फॅन लावतो. चला.
काय?
तर मी मॅगी बनवली ना, तर आता लोचितला मस्त थंड व्हायला लागला. टेक्नॉलॉजी आहे, बघू शकता.
दोन ग्लास मध्ये पुरं होईल की माहिती नाही, दोन ग्लास.
तुम्हाला सांगू का एक, याचं लग्न आहे आता, लग्न फेब्रुवारी मध्ये. तर काय मज्जा आता याची. मग तो आम्हाला विसरून जाणार, विसरून विसरून जाणार आहे तो. मग तो आमच्यामध्ये कधी पार्टीला वगैरे येणार नाही. हे बघा, हे बघा, कसं पितो बघा.
टेक्नॉलॉजी स्टार्टअप चालू केलाय. आता आम्ही दोघे चीअर्स करणार. अरे तर चालू केलाय. अरे चीअर्स.
म्हणजे कोणतं थंड आहे?
Coca Cola.
Coca Cola आहे. ही बघ काय कॅम्पा.
कॅम्पा, साहिल का जंपा.
तर आता आमचं खाऊन झालेलं आहे मॅगी वगैरे. तर लोचित आमचा एडिटर आहे, एडिटर. तर तो व्हिडिओ आमचे एडिट करतो.
आता
काय तो काय सांगतो बघा एकदा, काय सांगतो लोचित?
माझे मित्र आहेत ना युट्यूबर, ते जोकिंग करतात. त्यांना आता एकच सांगेल, तुम्ही आमचे भांडे घासायला या लवकर. मिथिल, सूरज, साहिल, गजर, या लवकर या तुम्ही. तुमची गरज आहे भांडे घासायची.
मी माझं नाव साहिल आहे ना, मी मला सांगते, मी याला मॅगी बनवून दिलेली आहे तरी मला सांगते भांडी घास आता. तुम्ही बोल, लोचितला काय बोलू शकता? कमेंटमध्ये सांगा एकदा लोचितला. लोचित, तू काय सांगतो व्हिडिओ काय?
काय नाही, व्हिडिओ लाईक नका करू, पण व्हिडिओ नक्की शेअर करा. चला, बाय बाय.
चला, बाय बाय.